आज या ठिकाणी दक्षिण माळात विट्याचा विना यांच्या हस्ते क्रिकेटचं भूमिपूजन होत आहे.
ठिकाणी आम्ही आलेलो आहे लिंग्या वर्सेस टिंग्या. हंपरनं टॉस घेतलेला आहे. लिंग्या आणि टिंग्या बघून टॉस ओली सुकी पडलेला आहे आणि ही ओली पडलेले आहे. आणि टिंग्याची नमस्कार दोस्तानो, भावन hello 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 my testing hello hello. हे काय झालं माईकला बघ की कुत्रे आहे बघ की. हॅलो हॅलो हां. तर मित्रांनो, लिंग्या वर्सेस टिंग्या ही मॅच आम्ही भरवलेली आहे. तर या मॅचची मजा घेऊया भावानो. चला कारण पारुशा तोंडानं बॅट्समन खेळून पहिलाच बॉल त्याचा हुकलेला आहे. पहिलाच बॉल बॉल मारण्याचा प्रयत्न करत आहे बॅट्समन आणि बॉल मारलेला चांगला मारतोय. अरे मस्त खेळ खेळ खेळ, चांगलं खेळ. अरे अजून पळ अजून पळ. अरे काय झालं ए कुत्रे ए माझा टिंग्या आहे झिंके झिंके बॉल टाकलेला आहे आणि बॉल मारलेला आहे. बाउंड्रीच्या बाहेर गेलेला आहे. बाउंड्री काय झालं, बाउंड्री अडवलं वाटते. अरे आउट कसं काय झाला ए? अरे लढली. अरे सगळी टीम हंपरनं आउट दिलेला आहे आणि सगळी टीम हंपरकडे बघत आहेत. अरे काय अरे हिचं काय ज्ञान जळ हंपरच्या अंगावर बॅट घेऊन चाललंय. अरे सुटकाळीच्या अरे ठेवलेला आहे तिथंच. हे डोंग्या आलेला आहे आता बॅटिंग करायला. मस्तच शॉट रे, मस्तच. पहिलाच बॉल लगा हुकला, कसला खेळतोय. अरे ही भूकंप आल्यावर काय थरथर कापायला लागले रे. पावसाचं वातावरण आले रे. लवकर आवरा लवकर आवरा, वार सुटलंय आवरा. हे मस्त शॉटच मारला. अरे मस्तच रे, सिक्स. स्टेडियमच्या पाक पलीकडे गेलेला आहे बॉल.
ए लंगड्या काय बसला, उठ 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 उठ.
ओव्हर पन्नास रना झालेला. डोंग्या बॉलिंग टाकायला आलेला आहे.
विनिंग चालू झालेलं आहे.
आणि डोंग्या हंपर का हाता वाढवा केला हंपरनं. ए यार खाली कर, ए हात खाली कर. हा बॉलिंग टाकलेला आहे आणि हे लुंग्यानं चांगला शानदार शॉट मारला. हे सिक्स आहे. हा नाही नाही, आउट आउट झाला लुंग्या, आउट झाला लुंग्यानं. पहिल्याच बॉलमध्ये लुंग्याची विकेट. हा धोत्रीच्या लुंग्या आधी फेडली का का तुझी? फाटत सिक्स मारलेला आहे. हा बा फाटत फाटत खालची जमीन पण फाटली राव. मस्तच मॅच जिंकलेली आहे. ह्या माझा डिंग्या डिंग्या अरे डिंग्या. चला लुंग्याकडे जाऊया. लुंग्या काय म्हणतोय बघूया. चला काय झालं बाबा?
अरे काय लागा तुझं येण्याला काय ऐकून तुझी मी मॅच खेळून लागा गेले की माझं पैसे लागा.
अरे असं किती गेलं सांग.
अरे काय किती गेलं, मी पंधरा रुपये गेलं माझं लागा.
अरे पंधरा रुपयासाठी तू एवढा रडायला लागला. ह्या चालीचा आमचं खेळाडू असं स्टेडियममध्ये गेलं तर सगळ्यांच्या आईची वाट लावू त्याला. काय बोलायचं येणार नाही. ही बघा ही असली असली फजिती ऐका.
Thank you टिंग्या, आभारी आहे तुझं बोलल्याबद्दल. नमस्कार दोस्तांनो, हा जो व्हिडिओ मी आता पाठवलाय तुम्हाला जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा भावानो,
तुम्ही लाईक करा, शेअर करा.